नमस्कार मंडळी, तर आज बनवूया काहीतरी गरमागरम मस्त वाफाळलेली पौष्टिक अशी गव्हाची मसाला खिचडी. अतिशय चविष्ट, एकदा हिची चव जर जिभेला लागली तर वारंवार बनवावीच लागेल आणि इतका पोटभरीचा चविष्ट पदार्थ बनवायलाही तुम्हाला नक्कीच आवडेल. तर फक्त त्यासाठी संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं आपण गव्हाची मसाला खिचडी बनवत आहोत. त्यासाठी गहू आपल्याला लागतील आणि जे गहू आपण वापरणार आहोत ते मिक्सरमध्ये दोन वेळा मी ग्राइंड केले आणि याला दोन वेळा बारीक चाळणीने गाळून घेतलं आणि याचा असा दलिया तयार केला. तर हा दलिया जर तुम्हाला बनवणं अशक्य असेल तर मार्केटमध्ये रेडीमेड देखील मिळतो. आता एका वाटीच्या मापाने हा दलिया मी घेतलेला आहे. आता फक्त ताव्यावर याला मंद आचेवर आपण भाजून घ्यायचं. म्हणजे कसं आहे, लागलीच ही खिचडी बनते, जास्त वेळही शिजायला घेत नाही. तर साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये हा दलिया छानपैकी भाजून होतो. जसं आपल्याला जाणवतं की याचा रंग बदललेला आहे तेव्हा गॅस बंद करायचा आणि असं ताटात काढून घ्यायचा. म्हणजे याला थोडं आपण गार होऊ देऊ साईडला, तोपर्यंत आपल्याला पुढची तयारी देखील करायची आहे. तर थोडं पसरवून घ्यायचं आणि जसं हा थंड होईल तसं आपण याचा वापर करूया. तर मंडळी, आपण जो दलिया बनवत आहोत म्हणजेच मसाला खिचडी आपण बनवत आहोत, त्यासाठी इथं आपण साजूक तूप वापरणार आहे. तर एका कुकरमध्ये मी साधारण दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. चमचे हे मोठे भरून घेतले आहे. आता तूप वितळल्यानंतर यामध्ये आपण फोडणी घालणार. तर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं असं हे व्यवस्थित परतून घ्यायचं तुपामध्ये. आणि चांगलं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे मोठा एक कांदा किंवा मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले तरी चालतील. तर कांदा हा थोडा फ्राय व्हायला वेळ घेतो, त्या कारणाने मी आधी कांदा टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित तुपात परतून घ्यायचा, जोपर्यंत त्याचा रंग बदलत नाही, म्हणजे थोडासा गुलाबी याला रंग येईल तोपर्यंत आपण परततो, तशाच प्रकारे परतायचा. आता फोडणीमध्ये आपण मस्तपैकी कढीपत्ता, शेंगदाणे जे आपल्याला आवडत असतील किंवा आपण रेग्युलर खिचडीमध्ये आवडीने घालतो ते पदार्थ आपण घालू शकतो. तर इथं शेंगदाणे व कढीपत्ता मी घातलेला आहे. नंतर अद्रक लसूणची पेस्ट आपण घालूया एक चमचा आणि लाल आणि हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मी बारीक चिरून घेतल्या आहे, त्या देखील आपण फोडणीमध्येच घालूया. आता हे व्यवस्थित सगळे जिन्नस परतून घ्यायचे तुपामध्ये आणि कांदा थोडा सॉफ्ट जाणवतो तेव्हा यामध्ये आपण घालूया दोन मध्यम आकाराचे टोमॅटो. आता टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला, कारण टोमॅटो गलायला म्हणजे ते सॉफ्ट व्हायला थोडा वेळ घेतील.
आणि गॅसच्या दुसऱ्या शेगडीवर मी गरम पाणी देखील ठेवलेलं आहे, म्हणजेच सगळे जिन्नस जसे सॉफ्ट होतील तसं आपण पाण्याचा वापर करूया. तर गरम पाणी वापरल्याने खिचडी ही लवकर होते, जास्त वेळ घेत नाही. तर टोमॅटो थोडे सॉफ्ट जाणवत आहे तेव्हा इथं मी टाकलेले आहेत काही भाज्या, तर गाजर आणि बटाटा. तर बटाटा मला कमीच आवडतो खिचडीमध्ये, तर मी कमी घातलेला आहे. आणि दोन मध्यम आकाराचे गाजर, एक वाटीभर वाटाणे. आता वाटाणे भरपूर मस्त फ्रेश मार्केटमध्ये येत आहे, तर भरपूर वाटाणे घाला. आणि हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित परतून घ्यायचे जोपर्यंत हे सॉफ्ट होतील. आणि आपल्याला जसं जाणवलं की याचा कच्चापणा निघालेला आहे तेव्हा यात काही मसाले घालू. तर एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे पावडर. आणि मी या खिचडीमध्ये मसाला नेहमी आपला सांबार मसाला वापरते, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथं मी दोन चमचे घातलेले आहेत. सांबार मसाल्यामुळे चव अतिशय भारी येते या खिचडीला. आणि नंतर आपण घालूया यामध्ये हिंग, तर अर्धा चमचा हिंग टाकायचा. आता हे सगळे मसाले आणि भाज्यांची व्यवस्थित कोटिंग व्हायला पाहिजे, मसाल्यांचा आणि भाज्यांचा कच्चापणा टोटली निघायला पाहिजे. अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं. जसं थोडं तेलही सुटायला लागतं, आपल्याला जाणवतंय की तेल सुटलेलं आहे, तेव्हा आपण यात थोडं पाणी घालूया. म्हणजे कसं आहे, संपूर्ण कच्चापणा निघेल आणि भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित या मसाल्यांसोबत शिजून जातील, एकजीव होतील. तर अगदी थोडं पाणी घातलेलं आहे, म्हणजे अर्धा ग्लासच पाणी इथं घालून आपण आता याला झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्यायचं. तर फक्त पाच मिनिटांनंतर आपण हे चेक केलं तेव्हा मस्त किचनमध्ये मसाल्यांचा आणि भाज्यांचा घमघमाट सुटलेला असतो. असं वाटतं की ही खिचडी केव्हा आणि कधी ताटात वाढली जाईल आणि याचा आस्वाद कधी घेता येईल. तर मंडळी, मस्त हे मसाले आणि भाज्या एकजीव झालेल्या आहेत तेव्हा आपल्याला यामध्ये घालायचं आहे दलिया. आणि दलियासोबत म्हणजे आपण एरवी खिचडी बनवतो तेव्हा डाळचा वापर देखील करतो, तर इथं आपल्याला डाळ देखील वापरायची आहे. तर जो भाजून घेतलेला दलिया आहे तो म्हणजे एक वाटी तो मी इथे घातलेला आहे. आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी मुगाची डाळ मी वापरणार आहे. जर तुम्ही मुगाची डाळ खात नसाल तर तुम्ही ही तुरीची डाळ देखील वापरू शकतात. तर डाळ ही व्यवस्थित धुतल्यानंतर वापरायची. आता फक्त हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि जसं आपण दलिया आधीच भाजलेला आहे आणि शेजारी गरम पाणी ठेवून आपण वापरणार आहोत तर खिचडी ही लागलीच होते, जास्त वेळ घेत नाही. फक्त एवढंच की प्रमाणानुसार पाणी इथं वापरायला वापरायचं आहे. दलिया आणि भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडी कोथिंबीर मी घालून पुन्हा एकदा मिक्स केलं आणि आता यात आपण पाणी घालूया. तर पाणी हे गरम आहे, ते मोजून टाकायचं आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण दलिया मोजला त्याच वाटीच्या मापाने पाणी मोजूया. म्हणजे एक वाटी दलिया तर पाच वाटे आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे पाच पट पाणी. तर मंडळी, ही खिचडी थोडी गचकी म्हणजे थोडी पातळच छान लागते, त्या कारणाने पाणी आपण जास्त प्रमाणात टाकलेलं आहे. तर पाच वाट्या पाणी टाकून व्यवस्थित आधी आपण हे मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं आहे यामध्ये चवीपुरता मीठ.
तर या प्रमाणासाठी दोन सपाट चमचे मीठ अगदी अचूक आहे. तर मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जसं उकळी यायला सुरुवात होते तेव्हा आपण कुकर लॉक करायचा आणि मध्यम गॅस फ्लेमवर चार शिट्या याच्या होऊ द्यायच्या. तर मंडळी चार शिट्या झाल्यानंतर कुकर थोडं थंड केलं आणि तुम्ही बघू शकताय मस्तपैकी गरमागरम वाफाळलेली आपली ही पौष्टिक गव्हाची खिचडी म्हणजेच दलिया खिचडी तयार आहे. तुम्ही ही खिचडी घाईमध्ये असाल तेव्हा म्हणजे Breakfast टिफिनला देखील अतिशय उत्तम हा पर्याय आहे. शिवाय पोटभरीचा हा पदार्थ अगदी पौष्टिक आहे, बनवायला काही हरकत नाही, सगळे आवडीने खातील आणि एकदा याची चव जिभेला लागली तर वारंवार ही खिचडी बनवावीच लागेल, कारण हा माझा अनुभव आहे. आम्ही ही खिचडी नेहमी बनवतो, अशी गरमागरम वाफाळलेली खिचडी आणि यावर असं साजूक तूप घालायचं, हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम खायची. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली पौष्टिक गव्हाची खिचडी? आहे ना अगदी मस्त आणि पौष्टिक हा पदार्थ. तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि असे छान छान मस्त नवनवीन तसेच हेल्दी रेसिपी जर तुम्हाला नेहमी पाहायच्या आहेत तर आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.